नमस्कार, टेस्टी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तरीदार, झणझणीत आणि चमचमीत अशी मिसळ. मिसळसाठी लागणारे मसाले आणि त्यांचे योग्य व अचूक प्रमाण या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. मिसळ आपण तीन ते चार लोकांसाठी बनवणार आहोत, त्यानुसार हे मसाल्यांचं प्रमाण सांगितलेलं आहे. त्यासाठी एक चमचा जिरे, दोन चमचे धने, अर्धा चमचा बडीशेप, एक चमचा तीळ, एक चक्रफूल, दोन लवंग, चार ते पाच काळे मिरे, एक दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्र घेतलेले आहेत. आता हे सर्व मसाले एक ते दोन मिनटं भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजून झाल्यानंतर ते आपण काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचे आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे. सुक्या खोबऱ्यामुळे मिसळीला तरी चांगली येते. खोबरंसुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि यामध्ये लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि आलं घालायचं आहे आणि हे सुद्धा थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. सर्व खडे मसाले आणि कांदा टोमॅटोसुद्धा थंड झालेला आहे. सुरुवातीला मी सर्व खडे मसाले मिक्सरमधून वाटून घेतलेले आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेला टोमॅटो आणि कांदा घालून एकदम बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण नेहमीपेक्षा थोडंसं जास्त असलं पाहिजे. मी या ठिकाणी चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे. मसाला तेलामध्ये दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. जास्त परतावा लागणार नाही, कारण आपण सुरुवातीला सर्व मसाले चांगले भाजून घेतलेले होते. मसाला परतून झाल्यानंतर यामध्ये एक वाटी मोड आलेली मटकी घालायची. मटकी मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर दीड चमचे लाल तिखट, दोन चमचे काश्मीरी लाल तिखट आणि पाव चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये साधारणतः तीन ते चार ग्लास पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिसळ सुरुवातीला ही थोडीशी पातळ वाटते, पण यामधील मटकी शिजल्यानंतर याला दाटसरपणा येतो. आता याला झाकण न लावता दहा ते पंधरा मिनटं मिसळ शिजवून घ्यायची आहे.
यामुळे मिसळला तरी एकदम छान येते. सुरुवातीला तरी दिसून येत नाही, पण मिसळ शिजल्यानंतर एकदम छान तरी दिसते. बघू शकता पंधरा मिनटं झालेली आहेत आणि तरीसुद्धा एकदम मस्त आलेली आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली मिसळ तयार आहे. ती आपण आता सर्व करूयात. त्यासाठी प्लेटमध्ये थोडासा फरसाणा घेतलेला आहे, थोडा बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची आणि त्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेली मिसळ घालूयात. सजावटीसाठी बारीक शेव, कांदा आणि कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीने आपली झणझणीत आणि तरीदार मिसळ तयार आहे. तुम्ही मिसळ पावाबरोबर खाऊ शकता. मिसळ नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.